Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. संविधान हा लोकउत्सव म्हणून साजरा करावा: डॉक्टर श्रीपाल सबनीस. भारतीय संविधान हा लोकउत्सव व्हावा, प्रत्येक संविधान समजून घ्यावे. संविधान हाच आपल्या देशाचा मुख्य ग्रंथ आहे, असे मत ज्येष्ठ साहित्यिक तथा एकोणनव्वदवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी पुणे येथे संविधान दिनानिमित्त उद्घाटनप्रसंगी व्यक्त केले. तसेच संविधानाचा आपल्या जीवनात आपण योग्य प्रकारे वापर करून योग्य न्याय जनतेला दिला पाहिजे. संविधानाचे कलम आपण समजून घेतले पाहिजे, असे मत माननीय जिल्हाधिकारी तथा एक्क्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी व्यक्त केले. त्याचप्रमाणे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एन डी पाटील यांनी देखील संविधानावर योग्य असे मार्गदर्शन केले. संविधान दिनानिमित्त मनामनातील बाबाजी या बाबा चन्ने यांच्यावर लिहिल्या गेलेल्या तसेच अमर मुगुर्डे व कावेरी गायके यांनी संपादित केलेल्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन देखील करण्यात आले. त्याप्रसंगी परभणी येथील ज्येष्ठ कवयित्री जयश्री औताडे यांनी पुस्तकाविषयी व बाबा चन्ने यांच्याविषयी सकारात्मक भाष्य केले. वरील कार्यक्रम आयोजित आरोग्य विज्ञान महाविद्यालयीन ग्रंथालय व क्रीडा शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य यांची संविधान लोकउत्सव समिती यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष प्राचार्य संदीप उत्तम चोपडे यांनी मांडले. कार्यक्रमासाठी संघाचे सचिव प्राचार्य दीपक दळवी, ॲडव्होकेट संतोष मस्के, डॉक्टर प्रवीण पंडित, श्री दत्ता चव्हाण, संतोष केगले, प्राचार्य संजय देवरे, प्राचार्य श्री विलास जाधव औरंगाबाद, श्री सुधाकर भोपळे, श्री संतोष मोरे औरंगाबाद, प्राचार्य वैशाली पानसरे, सौ मंगल चोपडे, सौ अश्विनी जोशी, प्राचार्य राजेंद्र चौधरी, प्राचार्य शुभांगी बोबडे, श्री राजेश आगवणे, श्री सतीश पराळे, श्री पेंढारकर काका, श्री दीपक कापरे यांच्यासह पुणे व महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून कार्यक्रमासाठी अनेक संविधानप्रेमी नागरिक उपस्थित होते. तसेच सूत्रसंचालन श्री गजानन उफाडे यांनी केले असून आभार प्रदर्शन कवयित्री प्रीती भालेराव यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात संविधान गीताने झाली व समाप्ती राष्ट्रगीताने करण्यात आली. आपले नम्र प्राचार्य संदीप उत्तम चोपडे अध्यक्ष, प्राचार्य दीपक शिवाजी दळवी सचिव, आरोग्य विज्ञान महाविद्यालयीन ग्रंथालय व क्रीडा शिक्षक संघ महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.